जय शिवराय मित्रांनो. अनेक महत्त्वाच्या ऐतिहासिक प्रसंगाचा साक्षीदार आणि राजधानीचा दर्जा लाभलेला किल्ला किशागिला. दुसरा राजा भोजाने आपली राजधानी इसवी सन 1190च्या सुमारास कोल्हापूरहून पन्हाळ्यावर हलवली. त्यानंतर त्याने घाटमार्गाचे रक्षण करण्यासाठी अनेक किल्ले बांधले. त्यापैकी एक किल्ला होता किशागिला. नंतर हा किल्ला यादवांच्या हाती गेला. यादवांचा अस्त झाल्यावर दक्षिणेत बहामनीची सत्ता उदयाला आली. इसवी सन 1453मध्ये बहामनी सेनापती मलिक उतुजार किल्ले घेण्यासाठी कोकणात उतरला. त्याने शिर्कांचा प्रचितगड ताब्यात घेतला व शिर्क्यांना धर्मांतराची अट घातली. पण शिर्क्यांनी मलिक उतुजारला उलट अट घातली की प्रथम माझा शत्रू व किशागिला किल्ल्याचा शंकरराव मोरे याला प्रथम मुसलमान करा, नंतरच मी मुसलमान होऊन सुलतानाची चाकरी करेन. एवढे सांगून शिर्के थांबले नाहीत, तर त्यांनी त्या किल्ल्यापर्यंतची वाट दाखवण्याचे वचनसुद्धा दिले. या आमिषाला भुललेल्या मलिकने शिर्क्याच्या सल्ल्याप्रमाणे जाण्याचे ठरवल्यावर प्रारंभी काही दक्षिणी व हबशी सैनिकांनी पहाडात, जंगलात म्हणजेच सह्याद्रीत शिरण्याचे नाकारले. उरलेल्या फौजेला घेऊन मलिक सह्याद्रीच्या अंतरंगात शिरला. वचन दिल्याप्रमाणे शिर्क्यांनी पहिले 2 दिवस रुंद व चांगल्या वाटेने सैन्याला नेले. तिसऱ्या दिवशी मात्र शिर्क्यांनी त्यांना घनदाट अरण्यात नेले. मैदानी मुलखात आयुष्य गेलेल्या मुसलमान सैनिकांची सह्याद्रीच्या वाटांनी दमछाक केली. या लोळागोळा झालेल्या सैन्याला शिर्क्यांनी अशा ठिकाणी आणले की जिथे तिन्ही बाजूंनी उत्तुंग डोंगर व चौथ्या बाजूस खाडी होती. तिथून पुढे जाण्याचा मार्ग नव्हता व परत फिरण्यासाठी पुन्हा ती खडतर परतीची वाट कापण्याचे त्या मोगल सैन्यांमध्ये त्राण नव्हते. त्यातच मलिक उतुजार आजारी पडून त्यास रक्ताची हगवण लागली. त्यामुळे त्याला सैन्याला हुकमी देता येईना. अशा परिस्थितीत सैन्य दमून भागून झोपले असताना शिर्क्यांनी किल्लेदार मोऱ्यांशी संधान बांधले व मलिकच्या सैन्यांवर अचानक छापा घातला. त्यावेळी झालेल्या कत्तलीत मलिक उतुजारसह सर्व लोक मारले गेले. पुढे 1469 साली बहामनी सुलतानने बकीरे त्यांच्या सेनापती मलिक रेहान याला किशिगिला किल्ला घेण्यासाठी पाठवले. 6 वेळा प्रयत्न करूनही त्याला हा किल्ला घेता आला नाही. 7व्या प्रयत्नात 9 महिन्याच्या निकाराच्या प्रयत्नाने त्याला हा किल्ला घेता आला. यानंतर जवळजवळ 175 वर्ष हा किल्ला बहामनी, आदिलशाही या मुस्लिम सत्तांकडे होता. 28 नोव्हेंबर 1659 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा घेतला आणि त्याच वेळेत किशिगिला किल्लासुद्धा जिंकून घेतला व त्या किल्ल्याचे नाव ठेवले विशालगड. या किल्ल्याची किशिगिला, भोजगड, खिलगिला, खेळणा आणि विशाळगड अशी नावे आहेत.
3 मार्च 1660ला सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला. त्यावेळी जसवंतराव दळवी व शृंगारपूरचे सूर्यराव सुर्वे विशालगडाला वेढा घालून बसले होते. पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडून विशालगडाकडे जाताना महाराजांनी हा वेढा फोडून काढला व महाराज विशालगडावर सुखरूप पोहोचले. त्याआधी पावनखिंडीत 300 निवडक मावळ्यांसह बाजीप्रभूने सिद्दीचे सैन्य रोखून धरले व आपल्या प्राणाची आहुती दिली. शिवरायांनी विशालगडाच्या मजबूतीकरता 5000 होन खर्च केल्याचा उल्लेखसुद्धा आढळतो. महाराजांनंतर संभाजी महाराजांनी विशालगडावर अनेक नवीन बांधकामे केली. 1686मध्ये शिर्क्यांचे बंड मोडून काढण्यासाठी संभाजी महाराजांनी कवी कलशांना पाठवले, परंतु कवी कलश पराभूत होऊन त्यांनी विशालगडाचा आसरा घेतला. इसवी सन 1689मध्ये संभाजी महाराज विशालगडावरून रायगडाकडे जाताना संगमेश्वर येथे तुळापुरी पकडले गेले व त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर राजाराम महाराजांच्या काळात विशालगड मराठ्यांच्या हालचालीचे प्रमुख केंद्र होता. रामचंद्र पंत अमात्यांनी विशालगडास आपले मुख्य ठिकाण केल्यामुळे त्यास राजधानीचा दर्जा प्राप्त झाला होता. 1701 साली राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या तृतीय पत्नी अंबिकाबाई विशालगडावर सती गेल्या. डिसेंबर 1701मध्ये औरंगजेब स्वतः मोठ्या फौजेनिशी विशालगड घेण्यासाठी आला, पण विशालगडाचे किल्लेदार परशुराम पंत प्रतिनिधी यांनी तब्बल 6 महिने किल्ला लढवून ठेवला. 6 जून 1702 रोजी अभयदान व स्वराज्य कार्यासाठी 2 लाख रुपये घेऊन किल्ल्याचा ताबा औरंगजेबाकडे दिला. औरंगजेबाने विशालगडाचे नाव बदलून सरवरलना असे ठेवले. विशालगड जिंकून पन्हाळ्याला परत जाताना औरंगजेबाच्या सैन्याला सह्याद्रीने पुरते झुंजवले. तब्बल 37 दिवसांनी पन्हाळ्याला पोचेपर्यंत मुघल सैन्याचे अपरिमित हाल व नुकसान झाले. इसवी सन 1707मध्ये ताराराणीने विशालगड पुन्हा जिंकून घेतला. पुढे विशालगड करवीरकरांच्या ताब्यात गेला. त्यांनी तो पंतप्रतिनिधींकडे दिला. शेवटी 1844 साली इंग्रजांनी विशालगड जिंकून त्यावरील बांधकामे पाडून टाकली. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनास जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.